नमस्कार, मी आहे अर्चना. अर्चनाच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी असे सँडविचेस. मी एवढं साहित्य घेतलेलं आहे ह्याच्यासाठी, सँडविचेससाठी. दोन कांदे असे बारीक चॉप करून घेतले, तर थोडीशी हिरवी मिरची अशी कट करून घेतली, दोन शिमला मिर्च घेतल्या तर आणि एक गाजर घेतले, असं अगदी बारीक चॉप करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर आणि एक चम्मचभर मी गरम मसाला घालणार आहे. थोडंसं मीठ घालणार आहे. मेयोनीज वापरणार आहोत आपण एक दोन तीन चमचे. मेयोनीज नसन वापरायचं तर दही पण वापरू शकतात. तर घालूया आपण थोडीशी चिली फ्लेक्स. थोडासा ऑरेगानो घालायचा आहे. छान असं मिक्स करून घेऊया याला. छान आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण ब्रेडवर लावून घेणार आहे. आपण ब्रेडला लावून घेणार आहे. मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही व्हाईटही वापरू शकता. थोडंसं आपण ह्याला बटर्स लावणार आहे. थोडीशी शेव घालणार आहे आपण, छोटीवाली शेव. चीज किसून घालायचे जरा.
ठेवणार आहे काकडी आणि कांद्याचे थोडेसे स्लाइस ठेवणार आहे. तव्या थोडंसं तव्याला बटर लावून घेणार आहे. त्याच्यावर आपले सँडविचेस असे जरा आलटून पलटून भाजून घ्यायचे तर छान असे क्रिस्पी होतात ते. बघा कशा मस्त क्रिस्पी भाजलेले तर काढ असे क्रिस्पी झालेत आपले सँडविचेस, मस्त असे झाले ते. अगदी सोपे तर मुलांची फरमाईश होती म्हणून सँडविचेस बनवले. झाले आपली तयार सँडविचेस.